संध्याकाळचा काल होता. सह्याद्रीच्या कुशीत पावसाच्या सरी कोसळत होत्या. एक वृद्ध आजोबा आपल्या नातवाला अंगणात बसवून म्हणाले, तुला माहिती आहे का बाला, छत्रपती शिवाजी महाराज एक राजा नव्हते, फक्त ते एक प्रेरणा होते, आहेत आणि कायम राहतील. पण त्यांचा प्रवास कसा होता? अगदी शून्यातून शिखराकडे. नातवाचा चेहरा चमकला आणि आजोबांनी सुरुवात केली एक अद्भुत प्रेरणादायी प्रवासाची. साल होतं सोळाशे तीस. शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊ यांच्या पोटी एक चिमुकला मुलगा जन्माला आला, तो म्हणजे शिवा. तेव्हा भारतावर मुघल, आदिलशाही, निजामशाही अशा मोठ्या मोठ्या सत्तांचा दबाव होता. मराठा जनतेला कोणतंही स्वतंत्र अस्तित्व नव्हतं. शिवाचं बालपण युद्धांच्या, काट काटकारस्थानांच्या आणि राजकीय गोंधळांच्या सावलीत गेलं. पण जिजामातांनी त्यांच्यात एक स्वप्न रोवलं होतं, स्वराज्याचं स्वप्न. शिवाजी महाराजांचे शिक्षण पारंपरिक नव्हते. त्यांना युद्धकलेत, तलवारबाजीत, रणनीतीत आणि धर्मनीतीत पारंगत केलं गेलं. त्यांचे मार्गदर्शक होते जिजामाता, विचारांचे बीज रोवणारी दादाजी कोंडदेव, प्रशासन आणि शिस्त शिकवणारी श्रीमद भगवद्गीता आणि रामायण महाभारत नीतिमूल्यांची शिदोरी देणारे. बालवयातच त्यांनी ठरवलं होतं, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. सोळाशे पंचेचाळीसमध्ये फक्त पंधरा वर्षाचा शिवा आपल्या काही सहकाऱ्यांसह तोरणा किल्ला घेतात. त्यानंतर प्रतापगड, रायगड, राजगड एकामागोमाग एक किल्ले मराठ्यांच्या ताब्यात येऊ लागतात. हळूहळू एक शून्य असलेली सेना फ एक शक्तिशाली स्वराज्य बनू लागते. शिवाजी महाराजांची युद्धशैली वेगळी होती. चकमकीत युद्ध, गनिमी कावा, लहान सैन्य पण मोठा विजय. अफजलखान हा वीस हजार सैन्य घेऊन शिवाजी महाराजांना संपवायला निघाला होता. पण प्रतापगडच्या पायथ्याशी झालेल्या भेटीत शिवरायांनी अंगात बागनख्यांची तलवार घेऊन अफजलखानाचा वध केला. ही लढाई म्हणजे शून्यातून शिखराकडे जाणाऱ्या मार्गातील एक क्रांतिकारी वळण होता. औरंगजेबाने शिवाजी महाराजांना आग्र्यात कैद केलं. लोक म्हणू लागले, शिवाजी संपला. पण महाराजांनी बुद्धीचा वापर करून फळांच्या टोपल्यातून लपून सुटका केली. ही सुटका म्हणजे केवळ धैर्य नव्हे, तर योजनाबद्ध यश होतं. सोळाशे सत्तेचाळीस रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक सोहळा झाला. संपूर्ण हिंदवी समाजाला एक नवीन ओळख मिळाली, हिंदवी स्वराज्य. एक सामान्य पोरगा, शिवनेरीच्या किल्ल्यात जन्मलेला, चव्वेचाळीस वर्षाच्या आयुष्यात तीनशेहून अधिक किल्ल्यांवर विजय मिळवून एक स्वतंत्र मराठा साम्राज्य उभा करतो. हा प्रवास होता शून्य सैनिकांपासून हजारो मावळ्यांपर्यंत, शून्य किल्ल्यांपासून अख्ख्या सह्याद्रीच्या रक्षणापर्यंत, शून्य सत्तांपासून एक शासन व्यवस्थेच्या शिखरापर्यंत.
सोळाशे ऐंशीमध्ये महाराजांनी ध्येय ठेवला, पण त्यांनी उभं केलेलं स्वराज्य त्यानंतर आणखी मजबूत झालं. त्यांच्या विचारांनी पेशवे, संभाजी, ताराबाई आणि नंतर बाजीरावपर्यंत यशाचा झेंडा उंचावत राहिला. शिवाजी महाराज गेले, पण त्यांनी दिलेली शिकवण होती, शून्यातून शि शिखर गाठायचं असेल तर शौर्य, नीती आणि ध्येयावर श्रद्धा पाहिजे. आजोबा नातवाला सांगतात, बाला, तुला वाटत असेल की तुला काहीच नाही, ना पैसा, ना ओळख, ना सत्ता, पण जर तुझ्याकडे जिद्द असेल आणि शिवरायांसारखं ध्येय असेल तर कोणतंही शिखर तुझ्यापासून लांब नाही. धैर्य हे श्रीमंतांच्या बापाचं नसतं, ते जिथं श्रद्धा असते तिथे उगवतं. शिवाजी महाराजांचं आयुष्य हे प्रेरणेचं दीपस्तंभ आहे. कोणताही शून्य माणूस त्यांच्याकडून शिखर गाठण्याची प्रेरणा घेऊ शकतो. स्वप्न मोठी असली पाहिजेत आणि ती पूर्ण करण्यासाठी शिवरायांसारखं ध्येयवेड मन लागलं पाहिजे.